Shri Swami Samarth. Golden life rashifal या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर वृषभ राशीसाठी हा महिना केवळ महिना नाही, तर नवीन वर्षाच्या पूर्वतयारीचा काळ, तर नियतीचे उघडलेले सत्याचे दार आहे. मागील काही महिन्यांपासून तुम्ही पाहिलं असेल, अनुभवलं असेल, चढ उतार, संबंधातील गोंधळ, आर्थिक चुकांचा भार, मनावरचा ताण, घरातील तणाव, करिअरमधले अडथळे हे सर्व अचानक एका बिंदूवर येऊन थांबणार आहेत. हा बिंदू म्हणजे कर्मफळाचा हिशोब. या महिन्यांपासून ग्रह तुमच्यावर एक प्रकारचा आरसा धरत आहेत. या आरशात तुमच्या कृतीचे, निर्णयांचे, विचारांचे आणि वागण्याचे सत्य उघडणार आहे. तुम्ही आयुष्यात कुठे योग्य मार्ग धरला, कुठे चुकीचा निर्णय घेतला, कोणाला मदत केली, कोणाला दुखावले, कुठे संयम दाखवला आणि कुठे अहंकार वाढला, याचा स्पष्ट हिशोब समोर येईल. हा हिशोब तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर जागवण्यासाठीच आहे. कारण वृषभ राशीचा स्वभाव शांत, स्थिर पण हट्टी असतो. तुम्ही एकदा एखाद्या गोष्टीला धरून बसलात की सोडत नाही, मग ती चांगली असो किंवा चुकीची. म्हणूनच डिसेंबर महिना तुम्हाला थांबवून विचारायला लावणारा आहे. पुढील वर्षात तुम्ही ह्या जुन्या चुका घेऊन जाणार आहात का, की नवीन उंची साध्य करणार आहात? या महिन्यात तुम्हाला दोन गोष्टी भेटणार आहेत: चांगल्या कर्माचे मोठे फळ आणि चुकीच्या कर्मांचा कठीण पण महत्त्वाचा धडा. वृषभ राशीसाठी हा काळ धक्का देणारा असू शकतो, पण तोच धक्का तुम्हाला योग्य दिशेने ढकलण्यासाठी आहे. आणि म्हणूनच डिसेंबर महिना हा महिना तुमच्या आयुष्याचा वळणबिंदू बनू शकतो, जिथून संघर्ष संपून स्थिरता येते आणि जिथून पराभवाचा काळ ओसरून प्रगतीचा काळ सुरू होतो. कर्मफळांचा पहिला मोठा द्वार, आर्थिक हिशोब प्रकट होणार. डिसेंबर 2025 मध्ये धनभावावर ग्रहाचा तगडा प्रभाव पडत आहे. पैशांबाबत तुम्ही वर्षभर जे काही निर्णय घेतले आहेत, योग्य किंवा अयोग्य, यांचा परिणाम आता स्पष्ट दिसू लागेल. ज्यांनी शिस्त ठेवून बचत केली, वेळेवर देणी फेडली, मेहनत करून पैसे कमावले, जबाबदारीने घर सांभाळले, ते अचानक आर्थिक सुखाचा मोठा प्रवाह अनुभवतील. त्यांना जिथे पैसे अडकले होते तिथे मार्ग खुले होतील आणि ज्यांना कोणी देणे थकवले होते ते परत मिळण्याची शक्यता वाढेल. ज्यांनी मनापासून काम केले त्या लोकांना अचानक बोनस, वाढ किंवा अनपेक्षित लाभ मिळू शकतो. पण कडू सत्य असे आहे की ज्यांनी पैशाबाबत निष्काळजीपणा केला, अचानक खर्च केले, चुकीच्या लोकांवर पैसे उधळले, आळस किंवा मोहामुळे नुकसान केले, ते लोक आता आर्थिक तणावाला सामोरे जातील. हा काळ तुम्हाला थांबवून विचार करायला लावेल. पैसा कमवणं अवघड नाही, पण टिकवणं ही खरी कसोटी आहे.
संबंधामध्ये दिसणार खरी चेहरेपट्टी. गोडीही पण कडूही असते. डिसेंबर 2025 हा महिना तुमच्या संबंधाचा चाचणीचा काळ.
प्रेमसंबंध, मित्र, नातेवाईक, घरी राहणारे लोक यांच्यापैकी कोण तुमचे खरे आहेत आणि कोण तुम्हाला फक्त उपयोगासाठी जवळ ठेवत आहेत, हे स्पष्ट होईल. ज्यांनी तुमचा हात सोडला नाही, जे संकटकाळात तुमच्या पाठीशी राहिले, जे प्रामाणिक होते, ते तुमच्या जीवनात दृढपणे टिकतील. तुमच्यासोबत आणखी दृढ बंध तयार होतील. पण जे तुमच्यावर मत्सर करत होते, पाठीमागून बोलत होते, फक्त तात्पुरत्या फायद्यासाठी तुमच्याशी जोडले गेले होते किंवा तुम्हाला मानसिक नुकसान करत होते, अशा लोकांचे खरे रूप समोर येईल. आणि तुम्ही त्यांच्यापासून अंतर निर्माण कराल. हा सत्य क्षण दुखावू शकतो, पण त्यातूनच तुमचे पुढील वर्ष अधिक शांत आणि स्थिर होईल. करिअर आणि व्यवसाय मोठी हलचल. कर्माची परतफेड. कामाच्या क्षेत्रात डिसेंबर हा मोठा वळणबिंदू आहे. ज्यांनी मेहनत, शिस्त आणि इमानदारी ठेवली आहे, त्यांना अचानक उंचीवर नेणारी संधी मिळेल. जिथे तुम्हाला अडथळे येत होते, तिथे मार्ग मोकळे होतील. जुने थांबलेले प्रोजेक्ट पूर्ण होतील. वरिष्ठांकडून कौतुक, प्रमोशन किंवा जबाबदारी वाढण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांच्या बाबतीत जुने व्यवहार पूर्ण होणे, थांबलेली ऑर्डर येणे, नवीन पार्टनरशिप किंवा नवीन ग्राहक मिळणे अशा गोष्टी घडू शकतात. पण ज्यांनी गैरमार्गाने फायदा घेतला, कामात मन लावले नाही, दुसऱ्यांवर चुकीचे आरोप केले, टीमवर्क बिघडवला, त्यांना आता शनीचा हिशोब भोगावा लागेल. तुमची चूक लपवणे शक्य होणार नाही. कौटुंबिक आणि घरगुती आयुष्यात उलगडणार दडलेल्या गोष्टी. घरात काही महिन्यांपासून जे तणाव, गैरसमज, दडपलेले शब्द किंवा वाद तुम्ही टाळत होतात, ते आता एका निराकरणाच्या दिशेने जातील. घरात शांततेची ऊर्जा येईल, पण त्याआधी एक मोठा संवाद घडेल. ज्यांनी घरासाठी त्याग केला, जबाबदारी उचलली, शांतपणे सारे सांभाळले, त्यांना आता कुटुंबाकडून आदर आणि मान मिळेल. त्यांच्या मनातील दुखापत कमी होईल. पण ज्यांनी घरात अनावश्यक राग, हट्ट, वाद, दुर्लक्ष असा वापर केला, त्यांना आता आपल्या वागण्याचे परिणाम दिसतील. घरातील एखादी व्यक्ती तुमच्यासोबत कठोरपणे बोलेल किंवा सत्य सांगेल. हा धक्का तुमच्यासाठी बदल घडवणारा ठरेल. आरोग्याचा कडवा पण जगवणारा संदेश. डिसेंबरमध्ये शरीर प्रक्रिया, विशेषतः पचन, रक्तदाब, निद्रा, मनस्थिती आणि एनर्जी लेव्हलवर प्रभाव येईल. ज्यांनी मागील काही महिन्यांपासून स्वतःची काळजी घेतली, नियमित आहार, व्यवहार किंवा उपचार केले त्यांची प्रकृती सुधारेल. त्यांना एक नवा ताजेपणा येईल. ज्यांनी स्वतःकडे दुर्लक्ष केले, वेळेत डॉक्टरांकडे गेले नाहीत, चुकीचे खाणे-पिणे चालू ठेवले त्यांना आता शरीर कठोरपणे थांबवेल. त्यामुळे एखादी छोटी पण महत्त्वाची चेतावणी मिळू शकते. हा महिना शरीर आणि मन दोन्ही सुधारण्याचा काळ आहे. आध्यात्मिक जागृती. मनाला मिळणार अनपेक्षित शांतता. वृषभ राशीच्या मनावर गेल्या वर्षभरात ताण, चिंता, भविष्याबद्दलची भीती आणि असुरक्षितता यांचा भार होता. डिसेंबर महिना हा भार हलका करणारा आहे. काही लोकांना अचानक एखादी जाणीव होईल, जणू कोणीतरी आतून मार्गदर्शन करत आहे. काहींना शांतता देणारा मार्ग मिळेल. ध्यान, मंत्र, आध्यात्मिक चर्चा, प्रवास किंवा गुरुशक्तीचे मार्गदर्शन. मनातील गोंधळ ओसरून तुम्ही पहिल्यांदाच स्वतःचे खरे रूप पाहाल. तुमच्या चांगल्या कर्माची मोठी परतफेड, अचानक लाभ. वृषभ राशीची एक खास गोष्ट आहे. तुम्ही लोकांना मदत करता, पण सांगत नाही. तुम्ही इतरांसाठी उभे राहता, पण त्यांचे कौतुक मागत नाही. तुमची ही साधेपणाची आणि प्रामाणिकतेची ऊर्जा आता फळ देणार आहे. डिसेंबरमध्ये अचानक एखादी समस्या सुटणे, एखादी व्यक्ती मदतीला येणे, अडकलेला पैसा परत मिळणे, नवीन चांगली संधी मिळणे किंवा घरात सुखद घटना घडणे हे तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आहे. नियती तुम्हाला सांगत आहे, तुम्ही केलेलं चांगलं कधीच वाया जात नाही. त्याबरोबरच एक सत्य कडू आहे आणि ते दिसणार नक्की. डिसेंबर 2025 हे एक आरसा आहे. या आरशात तुम्ही किती प्रामाणिक होता, किती मेहनत केली, कुठे चूक केली आणि कुठे स्वतःला फसवलं हे स्पष्ट दिसणार. तुमची चूक लपवणे शक्य नाही. तुमचा चांगुलपणा दुर्लक्षित होणार नाही. हा काळ कुणालाही अन्याय करणार नाही. ज्यांनी चांगलं केलं त्यांना मोठे बक्षीस मिळणार. ज्यांनी चुकीचं केलं त्यांना मोठा धडा मिळेल. हा महिना तुमचा उत्थान किंवा परिवर्तन दोन्हीपैकी एक घडवणारा आहे. तर डिसेंबर 2025 हा वृषभ राशीसाठी साधा महिना नाही. हा महिना तुमच्या आयुष्यातील अनेक दारं उघडणार आहे. पण त्या दारांमागे काय आहे ते ठरवणार तुमचे केलेले. अचानक थांबवते. जणू काही अनामिक शक्ती आपल्याला आरशासमोर उभं करते आणि विचारते, तू ज्या मार्गाने चालला आहेस तो तुला खरंच सुखाकडे नेतोय का? डिसेंबर हा असा आरसा आहे. हा महिना तुम्हाला केवळ हिशोब देत नाही, तर नवा मार्ग दाखवतो. या महिन्यात घडणाऱ्या घटना तुम्हाला तीन गोष्टी शिकवतील. चांगलं कर्म कधीच वाया जात नाही. तुम्ही ज्या लोकांना मदत केली, ज्या गोष्टी प्रामाणिकपणे केल्या, जिथे संयम ठेवला त्याचे फळ आता उघडपणे दिसेल. नियती तुम्हाला हे दाखवणार आहे की तुम्ही एकटे नाही किंवा तुम्ही केलेले चांगले कर्मच आज तुमचं संरक्षण बनणार आहेत. चूक केल्यास तिचा धडा नक्की येतो, पण तो तुमचं नुकसान करण्यासाठी नाही. जिथे तुम्ही चुकीचा निर्णय घेतला, जिथे लालसा, राग, हट्ट किंवा दुर्लक्ष तुमच्यावर हावी झाले, त्या चुकांचे परिणाम दिसतील. होय, हे कडू असेल, पण हे तुम्हाला खाली पाडण्यासाठी नाही. हे तुम्हाला पुन्हा योग्य मार्गावर आणण्यासाठी आहे. कधी कधी छोटी शिक्षा आपल्याला मोठ्या संकटापासून वाचवते आणि हा धडा नेमका तसाच आहे. परिवर्तन तुमच्या दारात येऊन उभं आहे. वृषभ राशीसाठी 2025चा शेवट एक वळणबिंदू घेऊन येतोय. तुम्ही जिथे अडकला होता, जिथे थांबून गेला होता, जिथे तुमची मेहनत दुर्लक्षित होत होती, ते सारे बदलणार आहे. डिसेंबर हा नवीन ऊर्जेचा पाया आहे. या महिन्यात जे घडेल ते तुम्हाला पुढील वर्षभर दिशा, संधी आणि स्थैर्य देणारं आहे. म्हणूनच सर्वात मोठं सत्य असं आहे, डिसेंबर हा महिना तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, हा महिना तुम्हाला घडवण्यासाठी आहे. तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी तुमच्यापुढे प्रकाश ठेवणार आहेत आणि तुमचा चुकीचा मार्ग जो होता तो अडवणार आहेत आणि थांबवणार आहेत. हा महिनाच तुमच्या चांगल्या सुरुवातीची सुरुवात असेल. महिनाच तुमचे पुढील वर्ष घडवणार आहे. ही वेळ आहे बदलाची, जागृतीची आणि नव्या आयुष्याची सुरुवात करण्याची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.